की पाटोदा तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत. पाटोद्यामध्ये मला हसू येत आहे की मोदी साहेब म्हणतात की घर घर में जल, शुद्ध जल, पेयजल. पाटोदा एवढ्या मोठ्या शहरामध्ये शुद्ध पाणी देऊ शकत काही मुलं असे आहेत मराठा समाजाचे की त्यांच्याकडे फीस भरायला पैसे नसतात, आम्ही त्यांची फीस भरतो. मग त्यावेळेला वाटतं की ह्या गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या शैक्षणिक आरक्षण, शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. आणि मग तुमच्या 2000 रुपयाची गरज नाही मोदी साहेब. बीड
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बीड लोकसभेचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक ईश्वर मुंडे हे आज पाटोदा शहरात जनसंपर्कानिमित्त आले असता राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यामध्ये पाटोदा तालुक्यातील अनेक प्रलंबित प्रश्न असो किंवा सद्य परिस्थितीवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यावेळी प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक न करता चुकीचे धोरणात्मक निर्णय जनतेवर लादले आहेत. येणारी निवडणूक ही धनशक्ती विरोधात जनशक्ती होणार आहे. तसेच पाटोदा शहरातील पिण्याचे पाणी, MIDC, रखडलेले राष्ट्रीय महामार्ग आदी विषयांवर प्रकाश झोत टाकत हे प्रश्न निवडणुकीत प्रामुख्यानं पुढे घेऊन जाणार असल्याचं सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पाटोदा तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव, लीगल सेलचे ॲडव्होकेट नारायण जाधव, सेवानिवृत्त अधिकारी सेलचे श्रीराम टेकाळे, युवक अध्यक्ष विनोद पवार, विद्यार्थी आघाडी गणेश रणदिवे, जिल्हा कार्यकारिणीचे ॲडव्होकेट सय्यद वहाब, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राहुल जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुकाध्यक्ष मुकुंद शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे विठ्ठल नाईकवाडे यांच्यासह पदाधिकारी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईश्वर आनंदराव मुंडे. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल केव्हाही वाजू शकतं, त्यासाठी सर्वच पक्षांनी आपापली तयारी सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे इंडिया आघाडीच्या वतीनं बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं देण्यात येणार आहे. म्हणून प्रत्येक पक्ष जसा चाचपणी करतो त्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उमेदवारासाठी चाचपणी चालू आहे. आम्ही संभाव्य उमेदवार म्हणून जनतेमध्ये जाणे, जनतेच्या काय अडीअडचणीत लोकसभेची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढायला पाहिजे, देशातले काय प्रश्न आहेत, जनतेचं मत काय आहे हे आजमावणे आणि पक्षाचा चिन्हाचा, तुतारी चिन्हाचा प्रसार आणि प्रचार करणे यासाठी आम्ही संभाव्य उमेदवार माननीय माजी मंत्री जयसिंगराव गायकवाड पाटील, माननीय नरेंद्र काळेसाहेब, माननीय सुशीलाताई मोराळे, गंगाबिशनजी थावरे, पूजाताई मोरे आणि मी स्वतः ईश्वर मुंडे, आम्ही सर्व उमेदवार एक संभाव्य उमेदवार म्हणून फिरत आहोत. पक्ष त्या पक्षाच्या चॅनलनुसार सर्वेनुसार चाचपणी करून अंतिम उमेदवार देईल, परंतु आम्ही जो उमेदवार माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब देतील त्या उमेदवाराचं नाव आणि त्या उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार आहेत. सगळेजण एकमताने काम करणार आहेत. परंतु आज जनतेमध्ये जात असताना मी पाटोदा तालुक्यामध्ये आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे तालुका अध्यक्ष माननीय शिवभूषण दादा जाधव, त्याचबरोबर युवक अध्यक्ष विनोद पवार आणि राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी जाधव हे सर्व उपस्थित आहेत. सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. देशामध्ये मोदींचं सरकार हे जनतेच्या दिलेल्या आश्वासनामुळं आणि पूर्तता न झाल्यामुळं हे फेल नापास झालेलं सरकार आहे. मोदी साहेब जे टीव्हीवर सारखं सारखं येऊन सांगायला लागलेत की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, सर्व जनतेला कळालेलं आहे की मोदींचं खोटेपणाचे प्रचाराची मोदी साहेबांची गॅरंटी आहे. जे मागच्या निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन होते ते पूर्ण झालेले नाहीत. बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, शेतीमालाला भाव नाहीत, शेतीमालाला स्वामीनाथन आयोगानं केलेल्या शिफारशी मान्य नाहीत आणि स्वामीनाथन आयोगांना भारतरत्न पुरस्कार द्यायचा आणि तोही घटनाबाह्य आहे. आपल्या घटनेमध्ये दरवर्षी 3 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्याची तरतूद आहे. यावर्षी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतरत्न 4 व्यक्तींना भारतरत्न दिला. त्या व्यक्तींना भारतरत्न द्यायचा, परंतु त्यांनी केलेल्या शिफारशी असतील किंवा त्यांचे विचार अंमलात नाही आणायचे, इतकी दुर्दैवी घटना देशामध्ये कधी घडलेली नव्हती. तर ही आता मोदी साहेबांच्या काळामध्ये घडत आहे. म्हणून केंद्रातलं भाजप असेल, राज्यातलं सरकार असेल, हे आता भाजपचं सरकार आहे. हेही सरकार जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हे कमकुवत ठरलेले आहे. म्हणून जनतेमध्ये ती नाराजी आहे. त्याचबरोबर जनतेला हे फोडाजोडाचं राजकारण आवडलेलं नाही. जनतेला एक तात्विक राजकारणाची सवय आहे. आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तत्वाचं राजकारण, भाजपचा जरी विचार केला तरी अटलजींची भाजप ही वेगळी होती. एक मतांनी सरकार कोसळलं, परंतु त्यांनी चुकीचा पाठिंबा घेतला नाही अटलजींनी. परंतु आता तसं नाही. आता 400 पार 400 पारचा नारा लावलेला आहे. 400 पार काय 200 पण पार होऊ शकत नाहीत. या मुद्द्यावर मग कोणता पक्ष फोडायचा, कोणत्या पक्षातले लोक घ्यायचे, फुटत नाही तर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि भ्रष्टाचाराचे आरोप केले की दुसऱ्या दिवशी मस्त शुद्ध स्वच्छ करायचं आणि मोदी की स्वच्छते की गॅरंटी.
भ्रष्टाचार मुक्ती की गॅरंटी अशा पद्धतीनं काम चाललंय, हे जनतेला पटलेलं नाही. म्हणून मी या ठिकाणी आपणा सर्वांसमोर सांगू इच्छितो की येत्या लोकसभेला बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन हे अटळ आहे. कारण देशातल्या केंद्राच्या भाजपची नाराजी, महाराष्ट्रातल्या ह्या फोडाफोडीच्या राजकारणाची नाराजी आणि हे सर्व मी सांगितलेल्या समस्या यामुळं, आणि बीड जिल्ह्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आहे, बीड जिल्ह्यात एक उद्योग आलेला नाही, युवकांच्या हाताला काम नाही, उद्योग रोजगार नाही आणि ह्या परिस्थितीमध्ये पूर्ण जिल्हा त्रस्त झालेला आहे. एखादा उद्योग जर आलेला असता तर हाताला काम मिळालं असतं. मी बऱ्याच वेळेला ऐकतो की बीड जिल्ह्यातले लोक किंवा पुढारी ऊसतोड कामगाराची मजुरी वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, पण मजुरी वाढवण्यापेक्षा मी म्हणतो त्यांच्या हातातला कोयता सुटला पाहिजे, त्यांच्या मुलाबाळाच्या हातामध्ये कॉम्प्युटर आला पाहिजे, पेन पेन्सिल आली पाहिजे, तर त्यांचा विकास होणार आहे. त्याच्यासाठी कोयता कसा सुटेल, बीड जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे कसे उभारले जातील ह्याच्यासाठी लक्ष न दिल्यामुळं हे भाजप आणि भाजपचे सर्व पदाधिकारी फेल गेलेले, जनतेच्या समोर नापास झालेले आहेत. म्हणून येत्या काळामध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार बहुमताने निवडून येणार आहे, असं या प्रसंगी मी सांगतो.
तुम्हाला शरदचंद्र पवार या गटामार्फत तिकीट मिळेल ह्याच्यासाठी तुम्ही आता संपर्क दौऱ्यात आलेले आहेत पाटोद्याला, तर तुम्हाला कसं वाटतं की तुम्हाला तिकीट मिळेल म्हणून?
हां,
तुमचं कार्य काय आहे बीड जिल्ह्यातलं?
माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा बीड जिल्हा आहे, माननीय साहेबांच्या विचारांना मानणारा बीड जिल्हा आहे, म्हणून बीड जिल्हा आणि साहेबांचं एक वेगळं अनोखं नातं आहे. परंतु आम्ही जे संभाव्य उमेदवार आहेत ह्या प्रत्येकालाच वाटत असते किंवा मी सक्षम आहे, मला तिकीट मिळालं पाहिजे, आणि ते बरोबर पण आहे. पण जास्त सक्षम कोण आहे आणि जास्तीत जास्त मतं कोण घेऊ शकतो आणि आपला उमेदवार विजयी कोण होऊ शकतो ही पक्षाची यंत्रणा काम बघत आहे. म्हणून मला असं वाटतं की मी बीड जिल्ह्यामध्ये माझं पूर्ण शिक्षण बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. एक गुणवंत विद्यार्थी म्हणून माझं बीड जिल्ह्यामध्ये नावलौकिक होता. मी नोकरी जिल्हा परिषदमध्ये शिक्षक, विषयतज्ञ आणि विस्तार अधिकारी म्हणून 20 वर्षे बीड जिल्ह्यामध्ये नोकरी केलेली असल्यामुळं प्रत्येक वाडी वस्ती तांड्यापर्यंत शिक्षण विभागामध्ये माझं नाव आहे. बीड जिल्ह्यातले कर्मचारी संघटना आहेत, ह्या कर्मचारी संघटनेला वाटते किंवा ईश्वर मुंडे हे आपल्या जवळचीच व्यक्ती आहे म्हणून तोही मला मताचा अधिकार वाटतो. त्याचबरोबर माझ्या शाळा कॉलेज बालक आश्रम असल्यामुळं विद्यार्थी पालक यांच्याबरोबर संपर्क वाढलेला आहे आणि संस्थाचालक महामंडळाचे जे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर ग्रंथालय क्षेत्राशी माझं काम आहे म्हणून सार्वजनिक ग्रंथालयाचे काही कर्मचारी आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये समाजकारण आणि राजकारणाची जोड घालून काम करणारा व्यक्ती म्हणून ईश्वर मुंडे म्हणून माझी स्वतःची ओळख आहे की मी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतो. म्हणून एक सर्वजणाला एक आश्वासक चेहरा वाटतो किंवा ईश्वर मुंडेला तिकीट दिलं तर ईश्वर मुंडे निवडून येऊ शकतात. ह्या जनभावनेमुळं मलाही वाटतंय किंवा मला साहेब तिकीट देतील.
अनेक प्रश्न प्रलंबित आहे, त्यासाठी काय करण्याची इच्छा आहे तुमची?
आम्ही जनतेमध्ये संपर्क करत असताना आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावोगाव जाऊन ह्याच गोष्टी पाहत आहोत की पाटोदा तालुक्यामध्ये अनेक समस्या आहेत. पाटोद्यामध्ये मला हसू येत आहे की मोदी साहेब म्हणतात की घर घर में जल, शुद्ध जल, पेयजल. पाटोदा एवढ्या मोठ्या शहरामध्ये शुद्ध पाणी देऊ शकत नाही तुम्ही. एवढं मोठे तळ्याचं पाणी पाजता की जे जनावराला पिण्याचं पाणी आहे ते जर जनता पित असेल, ह्याच्या इतका अन्याय कोणता नाही. म्हणून एक माझा अनुभव आणि माझा एक समस्या मला या शहरामध्ये तालुक्यामध्ये जाणवलेल्या आहेत किंवा इथं शुद्ध पाण्याची व्यवस्था करणं गरजेचे आहे. MIDC नाही, कमी पावसाचा पर्जन्याचा हा भाग आहे, तर इथं MIDC होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे राज्य रस्त्यावरचं गाव आहे, इथं आणखी पण ग्रामीण रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे. अशा ह्या विविध समस्या आहेत. भविष्यामध्ये जनतेनं संधी दिली, माननीय साहेबांनी संधी दिली तर हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेल, एवढंच मी पाटोदाकरांना सांगतो.
जनतेत जाणार आहेत. आता तुम्ही म्हणताय मागच्या खासदारांनी 10 वर्षात म्हणजे त्यांचं कार्य नाही, काही केलेलं नाही, प्रश्न सुटलेले नाहीत.
बरोबर.
तुम्ही असा नवीन कोणता अजेंडा आहे तुमच्या पक्षाचा आणि तुमचा? जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही काय?
बीड जिल्ह्यामध्ये मी बीड जिल्ह्याचा अभ्यास असा केलेला आहे की इथं थोडं पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये सिंचन वाढलं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. आणि मग तुमच्या 2000 रुपयाची गरज नाही मोदी साहेब. बीड जिल्ह्यातल्या लोक हे स्वाभिमानी लोक आहेत, म्हणून त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजे. आणि उत्पन्न वाढण्यासाठी कृषी आधारित प्रक्रिया उद्योग बीड जिल्ह्यामध्ये येणं फार गरजेचं आहे. जर कृषी आधारित प्रक्रिया उद्योग आले तर 10 रुपयाचा माल शेतकरी 20 रुपयाला प्रक्रिया करून विकू शकतो. मग त्यांचं आर्थिक स्तर उंचावेल, त्यांचं उत्पादन वाढेल.
वाटत नाही की शरद पवार साहेब त्यांना तिकीट देतील म्हणून?
मी आपल्या माध्यमाच्या मार्फत सर्व बीड जिल्हावासियांना सांगू इच्छितो की माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आम्ही तन मन धनाने काम करणार आहेत. माननीय जयसिंग काका गायकवाड माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यांचा अनुभव आहे, ज्येष्ठ आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. असं एक व्यक्ती कुणीच नाही, आम्ही जे 4-5 जण उमेदवार फिरतो तर आमच्यामध्ये एक मत आहे सगळ्यांचं की जो उमेदवार माननीय साहेब देतील तो उमेदवार आम्ही सगळे त्याचं तन मन धनाने काम करू. आमच्या सर्वांमध्ये एक मत आहे.
ती निवडणूक लढवली, कुठल्या पक्षाकडनं लढवली? मुळापासून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आहात का पुन्हा आलटी पलटी आहे, नेमकं काय ते काही भूमिका काही सांगा.
हा, मी शिक्षक म्हणून नोकरीला असताना शिक्षकांची सहकारी पतसंस्था केज हे 5 कोटी भाग भांडवल असलेली बँक आहे, पतसंस्था आहे, तर त्याची मी निवडणूक लढून त्या ठिकाणी संचालक होतो. नंतर तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धारूरच्या माध्यमातून बीड लोकसभेची निवडणूक, माजलगाव मतदार विधानसभेची निवडणूक, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका आणि बँकाच्या निवडणुका ह्या सर्व माझ्या माध्यमातून आणि माझ्या नेतृत्वाखाली किंवा मी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे काम केलेलं आहे. म्हणून मला निवडणुकीचा पूर्ण अनुभव आहे. म्हणून मलाही वाटतं किंवा या निवडणुकीमध्ये मी सक्षमपणानं निवडणूक लढवणार आहे.
तुम्ही स्वतः कुठल्या निवडणुकीमध्ये उमेदवार दिले का?
नाही, मी स्वतः आणखी अशी मोठी निवडणूक लढवलेली नाही. बीड जिल्ह्याचा एक इतिहास आहे की डायरेक्टच खासदार होतो. माननीय प्रीतमताई डायरेक्टच खासदार झाल्यात, मग ईश्वर मुंडे पण डायरेक्ट खासदार होतील.
तुमचा पहिल्यापासूनचा पक्ष?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करतो. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराला मी अनुसरून काम करतो.
तुमचं वय किती आहे?
या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आपण पत्रकार परिषदेला आलात. पाटोदा तालुक्याच्या विविध प्रश्नावर सकारात्मक चर्चा झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मान्य खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा विचार मला तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत मांडता आला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.